नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण दुसरे मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आपण आवर्त सारणी, मूलद्रव्यांची आवर्त सारणी जी वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी तयार केलेली आहे तिचा अभ्यास करत आहोत. तर त्यामध्ये आपण काल आधीच्या व्हिडिओमध्ये मेंडेलीव्हच्या आवर्त सारणीचे सारणीचा अभ्यास केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, तर मेंडेलीव्हच्या आवर्त सारणीचे गुण आप आपण अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की विज्ञान हे विज्ञानात दररोज नवीन नवीन प्रयोग होत असतात. म्हणजे जे आधीचे शोध लागलेले आहेत त्याच्यामध्ये अजून सुधारणा करून, त्याच्यात अजून संशोधन करून जुन्या पद्धती चा जो निष्कर्ष आहे तो अजून वेगळ्या पद्धतीने मांडण्यासाठी, म्हणजे अजून ते सुलभ होण्यासाठी जी प्रगत साधनं किंवा पद्धती वापरतात आणि म्हणजे विज्ञान अजून सोपं करण्याच्या दृष्टीने त्याचा उपयोग करण्यात येतो. तर हे जे गुण आहेत ते ह्या मेंडेलीव्हच्या आवर्त सारणीमध्ये पण आपल्याला दिसून येतात. आता मेंडेलीव्हने आपण जे सांगितलेलं आहे की आपण ज्या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासले की मूलद्रव्यांचे गुणधर्म हे त्यांच्या अणुवस्तुमानांचे आवर्तीफल असतात, हे त्या हा जो गुणधर्म त्याने आपल्याला सांगितला त्याच्यावरती त्याचं असं म्हणणं आहे की हे जे आवर्तीफल आहेत, हा जो नियम आहे तो सर्व ज्ञात म्हणजे मूलद्रव्यांना लागू करताना जी आत्तापर्यंतची जी माहिती उपलब्ध आहे मूलद्रव्यांच्या संदर्भातली ही अंतिम नसून त्याच्यात बदल होऊ शकतात. म्हणजे त्याच्यात जर संशोधन अजून केलं तर त्याच्यामध्ये अजूनही बदल होऊ शकतो, असा विचार करून त्याने ही मूलद्रव्यांची जी आवर्त सारणी आहे ती मांडलेली आहे आणि तेच गुण इथे आपण पुढे अभ्यासणार आहोत. आता पहिला जो गुणधर्म आहे त्याच्यामध्ये काय त्यांनी सांगितले की हे जे आवर्त सारणीमध्ये प्रत्येक मूलद्रव्याला योग्य स्थान देण्यात येण्यासाठी त्याचं जे अणुवस्तुमान आहे ते त्यांनी काय केलेलं आहे, पुन्हा एकदा तपासून बघितलेलं आहे. आता तुम्हाला माहिती आहे की अणुवस्तुमान हे मूलद्रव्याचा मूळ गुणधर्म असतो आणि त्याच्या आधारेच त्याचं स्थान हे आवर्त सारणीमध्ये ठरवलेलं असतं. मग आता हे जर एखादं असं वाटलं की एखाद्या मूलद्रव्याचं जे अणुवस्तुमानांक आहे तो पुन्हा एकदा तपासण्यात यावा, त्याच्यामध्ये अजूनही थोडंसं संशोधन व्हावं, तर त्याप्रमाणे ते संशोधन करून त्याची जी जागा आहे ती बदलण्यात येते त्याच्या अणुवस्तुमानांकानुसार. म्हणजे आता हे पुढचं उदाहरण बघा की बेरिलियमचं जे आधीचं अणुवस्तुमान होतं ते चौदा पॉईंट शून्य नऊ होतं आणि मग त्याच्यामध्ये पुन्हा एकदा संशोधन करून ते नऊ पॉईंट चार आहे असं लक्षात आल्यानंतर मग ही बेरिलियमची जी जागा आहे ती काय केली, बोरांच्या आधी घेतली.
म्हणजे बेरिलियमला बोरॉनच्या आधी जागा दिली. त्यानंतर मेंडेलिव्हने काय केलं की त्यावेळेला त्याला जी ज्ञात मूलद्रव्य माहिती होती तेवढेच त्यांनी त्याच्या आवर्त सारणीमध्ये मांडली त्यांच्या अणुवस्तुमानांकाच्या क्रमानुसार. पण जी मूलद्रव्य त्यावेळी त्याला माहीत नव्हती त्यांच्यासाठी पण त्याला असं वाटलं की ह्या मूलद्रव्यांचा शोध लागू शकतो आणि भविष्यात त्यांना जागा कुठे द्यायची, मग त्यांनी त्याच्या मूल वर त्याच्या आवर्त सारणीमध्येच ती जागा तिथे त्यांनी रिक्त ठेवून दिली. म्हणजे त्यापैकी तीन जी मूलद्रव्य होती ती त्यावेळी त्याला माहीत नव्हती. मग त्यांनी ती जागा रिक्त ठेवल्यावरती त्याला त्याचा अणुवस्तुमानांक माहीत होता, तो त्यांनी तिथे अणुवस्तुमानांक तो तिथे त्या रिक्त जागेमध्ये लिहिला, पण त्याचं नाव काय आहे ते त्याला माहीत नव्हतं, कारण ते शोध लागला नव्हता तोपर्यंत. आणि काही जे गुणधर्म होते त्या मूलद्रव्यांचे त्याचे पण त्यांनी भाकीत करून ठेवलं होतं. मग अशा प्रकारे ज्या तीन जे मूलद्रव्य होती त्यांना काय केलं, जवळची जी मूलद्रव्य आहेत त्यांच्यावरनं त्याला नावं देण्यात आली. मग त्यातला जो पहिला होता तो एका बोरॉन, एका ॲल्युमिनियम आणि एका सिलिकॉन. तर इथे बघा ही जी मूलद्रव्य आहेत यांच्या पुढे इथे डॅश आहे, म्हणजेच यांची नावं त्यावेळेला ज्ञात नव्हती, म्हणून ही जी तीन मूलद्रव्य आहेत ही त्यावेळेला ह्या जागा रिक्त ठेवल्या आणि त्यांचा अणुवस्तुमान चव्वेचाळीस, अडुसष्ट आणि बहात्तर अनुक्रमे असं त्यावेळेला तिथे लिहून ठेवलेलं होतं. आता नंतर जेव्हा त्या मूलद्रव्यांचा शोध लागला तेव्हा त्या मूलद्रव्यांना स्कॅन्डियम, गॅलियम आणि जर्मियम जर्मेनियम अशी नावं देण्यात आली. आणि जे ह्यांची जी मू भाकीत मेंडेलिव्हने केलेलं होतं त्याच्याशी सुद्धा हे मूलद्रव्यांची भाक जे गुणधर्म होते ते जुळले. आणि मग ह्या यशामुळे शास्त्रज्ञांना खात्री पटली की मेंडेलिव्हची जी वर मूलद्रव्यांच्या वर्गीकरणाची आवर्त सारणी आहे ती योग्य आहे, ती योग्य पद्धतीने केलेली आहे, म्हणून त्याची जी पद्धत आहे मूलद्रव्यांच्या वर्गीकरणाची ती स्वी लगेच स्वीकारण्यात आली. इथे त्याचं एक उदाहरण बघा दिलेलं आहे या कोष्टकामध्ये की त्याने जे सहा गुणधर्म त्यावेळेला सांगितले होते त्या मूलद्रव्यांचे ते, आणि तो एका ॲल्युमिनियम म्हणजे तो काय होता, गॅलियम होता, जे प्रत्यक्षातलं मूलद्रव्य, आणि दोघांची जी गुणधर्मांची इथे तुलना दिलेली आहे ते ती तुम्हाला जवळ म्हणजे पास ती सारखीच आहे हे तुमच्या लक्षात येते. आता पुढचा जो गुणधर्म होता की त्याच्यामध्ये त्यांनी राजवायूंना स्थान दिलेलं नव्हतं, तोपर्यंत राजवायूंचा शोध लागलेला नव्हता. मग जेव्हा एकोणीसाव्या शतकाच्या शेवटी राजवायूंचा शोध लागला तर मग त्यांना आता जागा कुठे द्यायची, म्हणून जी मूळ आवर्त सारणी होती त्याच्यामध्ये कोणतेही बदल न करता एक शून्य गट तयार करण्यात आला, शून्य गण तयार करण्यात आला आणि त्या गणांमध्ये मग राजवायूंची तिथे स्थापना झाली किंवा त्यांना तिथे ठेवण्यात जागा देण्यात आली. आणि ते राजवायू होते हेलियम, निऑन आणि आर्गॉन. तर आणि अजून जे इतर राजवायू आहेत ते अशा प्रकारे. तर या प्रकारे मेंडेलीव्हच्या आवर्त सारणीचे हे गुण काळा काळाला बरोबर घेऊन जाणारे असे आहेत. म्हणजे तिथे असं नाही की बदल करता येत नाही, तिथे बदल हे करण्यासाठी मुभा आहे. अशी ही आवर्त सारणी आहे आहे आणि तिचा आजही रसायनशास्त्रामध्ये तिला मान्यता आहे, तिचा वापर होतो. तर अशा प्रकारे आपण मेंडेलीव्हच्या आवर्त सारणीचे गुण अभ्यासलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.